ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून, ऊन वाऱ्याशी खेळता एका एका कोंबातून, प्रगटले दोन पान जसे हात जोडी सन, जसे हात जोडी सन. अरे वारकऱ्या तुले नाही ऊन वारा थंडी, अरे वारकऱ्या तुले नाही ऊन वारा थंडी, झुगारत भोग्याले आली पंढरीची दिंडी, आली पंढरीची दिंडी. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, मन पाखरू पाखरू काय सांगू त्याची मात. आता होत भुईवर गेलं गेलं आभायात, गेलं गेलं आभायात. पाय उचल रे बैला कर बाबा आता घाई, पाय उचल रे बैला कर बाबा आता घाई, चालू दे रे रगडन तुझ्या पायाची पुण्याई, तुझ्या पायाची पुण्याई. आणि कुठंतरी त्या खूप छान लिहितात, लपे करमाची रेखा, लपे करमाची रेखा, लपे करमाची रेखा माझ्या कुंकवाच्या खाली. स्त्रीचं दुःख. लपे करमाची रेखा माझ्या कुंकवाच्या खाली, पुशीसन गेलं कुंकू रेखा उघडी पडली, रेखा उघडी पडली. नाय ठेले अवघाले कर सर्वांशी नक्कल, हसवता हसवता शिकवते रे अक्कल, शिकवते रे अक्कल. माणसा माणसा कधी होशील माणूस. शिक्षणाचं अंतिम ध्येय माणूस बनणे. आणि म्हणून या ठिकाणी ही कविता संपली. बहिणाबाईंच्या या गोड शब्दांची तिजोरी आपण अशी सोबत नांदवावी. आणि एक छोटीशी कविता आहे, मला वाटतं ती म्हणतो आणि मी माझा.